नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील Lagnanatr Hoilch Prem ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थीकर हिने या मालिकेच्या सेटवरचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. मालिकेच्या आगामी भागामध्ये काय घडणार आहे याबद्दलची माहिती काव्याने या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर पहा काव्याचा हा व्हिडिओ.
धमाका होणार आहे धमाका.
आणि अशा रीतीने सोळा डिसेंबरची तयारी सुरू झालेली आहे. प्रेक्षकांनो
काय होणार आहे सोळा डिसेंबर?
माझं लग्न.
माझं सुकलेलं गुलाब. आणि तिचं
तुझं काय होणार आहे? आणि मी स्वतः एक गुलाब आहे हा. देखो.
ये असली गुलाब.
ताजा ताजा.
हम्म.
ये सुखा सुखा. ही सुखी ही दुखी आणि ती रुखी रुखी.
काय? वा. सुखी दुखी रुखी रुखी.
हा. गोष्ट आमची Lagnanatr Hoilch Prem. आता तुम्हाला कळणार नाहीये काय. पण तुम्हाला सोळा डिसेंबरला नक्- नक्की कळेल हे काय. हा लवकर.
लवकरच. ते त्याच जीव जाईल.
अरे सॉरी हे खूप महत्वाचं आहे.
हो प्रचंड.
प्रचंड. काय केलंयस? लहानपणापासून जपून ठेवले. पार्थनी माझ्या गळ्यात घातले
कशासाठी? सोळा डिसेंबर साठी सोळा डिसेंबर साठी लहानपणी.
बस. मग? आणि हे बघा हे.
काय चाललंय आपलं? आणि इथे हे.
आणि हे आमचे दिग्दर्शक. हे बघा. यांना यांचाही चेहरा दाखवा.
ते बघतच नाहीये.
दिग्दर्शकांचा चेहरा.